नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 0 ते 6 महिन्यांच्या बाळाचं वजन कसं वाढवायचं हा विषय घेतलेला आहे. या विषयावर किंवा या विषयावर व्हिडिओ हवा, माहिती हवी असे बरेचसे कमेंट्स होते, तुमच्याकडून डिमांड होती, म्हणूनच हा विषय घेतलेला आहे. खरं तर हा विषय तसा कठीण आहे आणि याच्यावर बोलणं किंवा अभ्यासपूर्ण सोल्युशन देणं हे सुद्धा एक चॅलेंजेस होतं, कारण 0 ते 6 महिन्यापर्यंतचं जे बाळ आहे ते फक्त आणि फक्त आईच्या दुधावर अवलंबून असतं. बऱ्याचदा आईला कमी दूध येतं आणि मग या बाळाला फॉर्म्युला मिल्क देण्याशिवाय पर्याय उरत नाही. अशा वेळी आईने कुठली काळजी घ्यावी, बाळाची काळजी कशी घ्यावी जेणेकरून त्याचं वजन कमी होणार नाही आणि वाढायला मदत होईल, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे तुमच्या बाळाच्या वजन वाढीसाठी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्यवस्थित दूध येत नसेल तर सोल्युशन आहे. हल्ली बाजारामध्ये दूध वाढीसाठी छान सप्लिमेंट्स आणि सिरप अवेलेबल आहे. तर मी वापरलेलं एक सप्लिमेंट आणि सिरप हे देखील तुमच्याशी शेअर करते. हे आहे उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचं Mamicon Syrup. हे तुम्ही जेवणानंतर सकाळी आणि संध्याकाळी 10 ते 15 ml दररोज घेतलं तरी देखील तुमचं दूध वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे Mamicon Capsules देखील अवेलेबल आहेत. या दोन दोन कॅप्सूल्स जेवणानंतर तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी घ्यायच्या आहेत. या कॅप्सूलने देखील दूध वाढीसाठी मदत होते. हे दोन्ही प्रोडक्ट 100% आयुर्वेदिक आहेत आणि यातले घटक जसं की शतावरी अगदी प्रिस्क्राईब्ड क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये मेथी आहे, काळं जिरं आहे, विदारी कंद आहे आणि शतावरी आहे. आणि हे प्रिस्क्राईब्ड क्वांटिटीमध्ये म्हणजे दूध येण्यासाठी जितक्या प्रमाणात आपल्याला हवं आहे दररोज तितक्या प्रमाणातच हे आहे. म्हणून हे जर तुम्ही दररोज यूज केलं तर नक्कीच तुमचं दूध वाढण्यासाठी मदत होणार आहे. तुमचं दूध वाढल्यानंतर काही दिवस थांबून परत तुम्ही या गोळ्या स्टार्ट करू शकता. या प्रोडक्टचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. हे दोन्ही प्रोडक्ट्स तुमच्या दूध वाढीसाठी तुम्हाला मदत करणार आहेत. याचा देखील तुम्ही वापर करू शकता. हे दोन्ही प्रोडक्ट तुम्हाला उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या वेबसाईटवर, ॲमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवर देखील अवेलेबल आहेत. त्यांची वेबसाईट मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे दोन्ही प्रोडक्ट्स विकत घेऊ शकता. जी बाळं पूर्णपणे आईच्या अंगावर दूध पितात, फक्त आईवर अवलंबून आहेत, अशा वेळेला आईच्या दुधासाठी आईचं दूध वाढावं, सकस दूध, घट्ट दूध यावं यासाठी आईनं प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. आणि याविषयी खूप सुंदर सुंदर व्हिडिओज चॅनलवर आहेत, ते देखील नक्की बघा. त्या व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता हे लक्षात घ्या, बाळाला मुख्यत्वे आईच्या दुधातूनच अँटीबॉडीज, न्यूट्रियंट्स आणि सर्व पोषण तत्व मिळत असतात.
या अँटीबॉडीज, हे विटॅमिन्स बाळाला रोगप्रतिकारक शक्ती देखील प्रदान करत असतात. यातून त्याची इम्युनिटी वाढत असते, म्हणूनच त्याला कुठलेही संसर्ग लगेचच होत नाही. म्हणून आईचं दूध हे पूर्णान्न आहे आत्ताच्या काळात बाळासाठी. WHO सुद्धा 0 to 6 months या बेबीजसाठी एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फीडिंग रेकमेंड करतं. कधीकधी डॉक्टरांच्या जर असं निदर्शनास आलं की बाळाची व्यवस्थित वाढ होत नाही आहे किंवा बाळामध्ये कुठली डेफिशियन्सी आहे, अशा वेळेला ते बाळाला व्हिटॅमिन डी, कॅल्शियम किंवा मल्टीव्हिटॅमिन्सची औषधं सजेस्ट करतात. मग अशा वेळेला डॉक्टरांच्या सजेशनप्रमाणे ही औषधं वेळच्या वेळी देणं खूप गरजेचं आहे. ज्या स्त्रिया बाळाला एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फीड करतात त्यांना देखील स्वतःच्या पोषणाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना कधीकधी असं निदर्शनास आलं की आपल्या घरात आपल्याला व्यवस्थित पोषण तत्व, पूर्ण संतुलित आहार आपल्याला मिळत नाही आहे, फळं मिळत नाही आहे, आपल्या जेवणातून आपल्याला हवं असलेलं पोषण मिळत नाही आहे, त्यामुळे आपल्यालाच पोषण न मिळाल्यामुळे आपल्या बाळाचंही व्यवस्थित पोषण होऊ शकत नाही. ही जी गोष्ट आहे ही जर तुमच्या लक्षात आली, तुमच्या घरातले प्रॉब्लेम्स तुमच्या लक्षात आले, तर मग अशा वेळी तुम्ही ही गोष्ट तुमच्या डॉक्टरांशी शेअर करा. म्हणजे डॉक्टर तुम्हाला देखील सप्लिमेंट्स देतील आणि अशा सप्लिमेंट्स तुमची हाडं बळकट होण्यासाठी, कॅल्शियमचा तुम्हाला व्यवस्थित पुरवठा होण्यासाठी, कारण बाळ जेव्हा दूध पितं तेव्हा तुमच्या शरीरातलं कॅल्शियम ते खेचून घेत असतं, ओढून घेत असतं. अशा वेळेला तुम्हाला व्यवस्थित कॅल्शियम मिळणं आणि तुम्हाला सर्व विटॅमिन्स व्यवस्थित प्रमाणात मिळणं गरजेचं आहे. अशा वेळेला डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेले सप्लिमेंट्स घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळे अगदी निसंकोचपणे तुमचे प्रॉब्लेम्स तुमच्या डॉक्टरांशी शेअर करा. बाळाला जन्म झाल्या झाल्या मध चाटवण्याचे प्रकार करू नका, कारण मधामध्ये असलेल्या विषाणूंमुळे बाळाला त्याचा संसर्ग होऊ शकतो आणि काही गंभीर आजार होण्याची देखील शक्यता असते. त्याचप्रमाणे आपण जेव्हा त्याला बाळगुट्टी देतो किंवा काही औषधं उगाळून देतो, काही पदार्थ उगाळून देतो, अशा वेळेला संसर्गाची शक्यता जास्त असते, कारण सहाण आपण जी वापरतो किंवा ज्या गोष्टी आपण वापरतो त्याच्यावर देखील बॅक्टेरियाज असण्याची शक्यता असते. त्यामुळे लगेचच बाळगुट्टी किंवा इतर कुठले पदार्थ सहानेवर उगाळून पहिले 6 महिने बाळाला आईचं दूध पुरेसं असतं. आईचं दूध हे त्याच्या शरीरामध्ये इझिली शोषलं जातं आणि ते त्याला इझिली पचतं सुद्धा. म्हणूनच ते त्याला व्यवस्थित कसं मिळेल, कसं त्याला ते व्यवस्थित पचेल, कुठल्या वेळेला ते आपण त्याला दिलं पाहिजे, या गोष्टींकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. तुमच्या बाळाला तुमचं दूध व्यवस्थित पुरत नसेल आणि तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला दूध येत नाहीये, अशा वेळेला डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही त्याला फॉर्म्युला मिल्क देऊ शकता. परंतु तुम्ही त्याला ब्रेस्ट फीडिंग करताय आणि तुम्हाला फॉर्म्युला मिल्कही द्यायचं आहे, अशा वेळेला बाळाला जेव्हा भूक लागते त्यावेळेला पहिलं तुम्ही ब्रेस्ट मिल्क द्या आणि त्यानंतर त्याला फॉर्म्युला फीड करा, कारण अशाने त्याची ब्रेस्ट मिल्क ओढण्याची जी सवय आहे ती जाणार नाही. ब्रेस्टची मिल्क तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती कंटिन्यू राहील, त्यात अडथळा निर्माण होणार नाही. आणि तुम्ही एक्स्ट्रा जे फॉर्म्युला मिल्क त्याला देताय त्यामुळे त्याचं पोटही छान भरेल आणि वजन वाढण्यासाठी मदत होईल. परंतु बऱ्याचदा असं होतं की बाळाची आईच किंवा बाळाची आजी, आजूबाजूचे लोक, वडील यांना असं वाटतं की आपलं बाळ किडकिडीत आहे, दुसऱ्यांच्या बाळाशी ते आपल्या बाळाला कम्पेअर करतात. परंतु प्रत्येकाची जी जेनेटिक जडणघडण आहे ती वेगळी आहे आणि प्रत्येक बाळ वेगळं आहे. परंतु फक्त तुम्हाला असं वाटतंय की माझं बाळ किडकिडीत आहे, परंतु ते काही सिम्पटम्स देत नाही आहे, जसं त्याला छान झोप लागते, ते आनंदी आहे, तरीसुद्धा बरीच जणं त्याला फॉर्म्युला मिल्क पाजण्याचा, एक्स्ट्रा मिल्क पाजण्याचा प्रयत्न करतात. या एक्स्ट्रा मिल्कमुळे त्याला उलटी होते, अपचन होतं, कधीकधी जुलाब होतात, कॉन्स्टिपेशनसारखे त्रासही त्या चिमुकल्याला होतात आणि त्याला पोटात गॅस धरतात. त्यामुळे फक्त वाटतंय म्हणून त्याला extra feeding, extra formula milk देण्याचे हे जे काही प्रकार आहेत ते प्लीज टाळा. फिडिंग झाल्यानंतर लगेचच बाळ 2-3 तास गाढ झोपत असेल तर याचा अर्थ आहे की त्याला व्यवस्थित पुरेसं दूध मिळालेलं आहे आणि झोपल्यामुळे त्याला ते छान मुरणारसुद्धा आहे, त्याच्या अंगात त्याला ते छान पचणार आहे आणि अशा गोष्टीमुळे त्याचं वजन देखील छान वाढणार आहे, ते टवटवीत राहणार आहे. आता अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती लक्षात घ्या, ते म्हणजे बाळाचे भुकेचे संकेत ओळखा. आता बाळ देखील काही सिग्नल्स आपल्याला देतं जेणेकरून आपण ओळखू शकतो की बाळाला भूक लागली आहे की नाही. आता अगदी छोटंसं तान्हं बाळ, नवजात बाळ, 1-1.5 महिन्याचं बाळ हे त्याला भूक लागली आहे हे संकेत प्रॉपरली आपल्याला देऊ शकत नाही. मग अशा वेळेला दर 2 तासाने त्याला न चुकता फिडिंग करणं खूप गरजेचं आहे आणि ते खूप झोपतही असेल तरी देखील त्याला उठवून फिडिंग करणं गरजेचं आहे. अशा वेळेला या नवजात बाळाला उठवण्याच्या काही ट्रिक्स आहेत, ते म्हणजे तुम्ही त्याच्या पायाच्या तळव्याला टिचकी मारू शकता. आता ही आई जी आहे ना, ही टिचकी हळूच मारते आणि त्यामुळे ते बाळ उठत नाही, म्हणून तुम्ही बाबांना किंवा त्याच्या आजीला जोरात पायाला टिचकी मारायला लावा. या टिचकीने ते उठलं नाही तर कानाच्या मागे गोल गोल दाब द्या, दोन्ही कानांच्या मागे दाब द्या, त्याला डिस्टर्ब होईल आणि ते उठेल. तरीही ते उठलं नाही, ते गाढ झोपतंय तर त्याला झोपू द्या, अजून अर्धा तास झोपू द्या आणि मग उठवण्याचा प्रयत्न करा. आणि शक्यतो जबरदस्तीने दर 2 तासाने या तान्ह्याला तुम्ही फिडिंग करणं गरजेचं आहे. 2 महिन्यानंतरची बाळं भुकेच्या संवेदना आईला स्पष्टपणे खुणांनी किंवा काही गोष्टींनी सुचवू लागतात, सांगू लागतात. जसं की भूक लागलं की ते किरकिर करेल, रडेल, चिडेल, लगेच त्याला पाजायला द्या आणि पाजण्याआधी तुम्हीसुद्धा भरपूर पाणी प्या.
म्हणजे तुम्हाला पाजण्याचा, ब्रेस्ट फिडिंगचा त्रास होणार नाही. प्रत्येक पाजण्याआधी तुम्हाला अर्धा लिटर पाणी तरी पिणं आवश्यक आहे. प्रत्येक बाळ हे वेगळं आहे. काही बाळं काय करतात, 5 मिनटं पितात आणि सोडून देतात आणि अर्ध्या तासाने पुन्हा रडायला लागतात. तर काही बाळं 15-20 मिनिटं छान दूध पिऊन घेतात आणि मस्त 2 तास खेळतात किंवा 2 तास झोपी जातात. तर तुमच्या बाळाच्या सवयी तुम्हाला ओळखणं गरजेचं आहे. जरी ते थोडंसं पितंय आणि मग सोडून देतंय आणि परत अर्ध्या तासाने रडतंय, तर तुम्ही चिडचिड करू नका. आईला त्याच्या सवयी ओळखता आल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्याला अवेलेबल असणं हे देखील गरजेचं आहे. तुम्हाला छान दूध येत असेल, बाळ देखील छान सक करत असेल, व्यवस्थित दूध पित असेल आणि आनंदी राहत असेल, किरकिर करत नसेल, तर याचा अर्थ आहे त्याचं छान पोट भरतंय आणि ते समाधानी आहे. परंतु बाळ किरकिर करतंय, अशा वेळेला तुम्ही समजून घ्या की त्याला दूध थोडंसं कमी पडतंय. परंतु किरकिरही करतंय याची काही दुसरी कारणं असू शकतात. त्याला गॅस धरलाय किंवा इतर गोष्टी त्याला दुखतंय, तर हे देखील कारण असू शकतात. मग अशा वेळी बाळाचं पोट भरलंय की नाही हे ओळखण्याची अजून एक पद्धत आहे. ती म्हणजे बाळाला 7-8 वेळा दिवसभरात 7-8 वेळा व्यवस्थित सुसू होत असेल तर याचा अर्थ आहे त्याचं छान पोट भरतंय. मग अशा वेळेला दुसरं काही कारण आहे का, ते का रडतंय हे तुम्ही शोधा. बाळ आजारी पडू नये किंवा कमीत कमी त्याला संसर्ग व्हावा, जास्त त्याला या गोष्टींचा त्रास होऊ नये यासाठी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला बाळ बोटं चोखण्याचा प्रयत्न करतं, कारण तशी ती हॅबिट त्याला आपल्या गर्भात लागलेली असते. मग ते बोट चोखतं किंवा अंगठा चोखतं. अशा वेळेला फोर्सफुली त्याचा अंगठा किंवा बोटं तोंडाच्या बाहेर काढू नका. अशा वेळेला तुम्ही त्याचं लक्ष दुसरीकडे वेधा, दुसऱ्या गोष्टी त्याला दाखवा, जेणेकरून तो स्वतःहून ते बोट किंवा अंगठा तोंडाच्या बाहेर काढेल. कारण लहान मुलांची नखं पूर्ण अगदी मुळापासून नीट काढता येत नाही. मग ते जर सतत तोंडात बोट घालत असेल तर त्याला जिभेला किंवा तोंडाला, ओठांना ती नखं लागण्याची शक्यता असते, कारण ही नखं जी असतात ती खूप शार्प असतात. तसंच ही बोटं चोखण्याची सवय जर त्याची राहिली किंवा ती सवय बनली तर पुढे 7-8 महिने किंवा वर्ष 2 वर्ष देखील त्याला ही सवय लागू शकते आणि या सवयीमुळे त्याला त्रासच जास्त होऊ शकतो. अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे बाळाला हातमोजे घालून ठेवा, म्हणजे तोंडात बोटं घालण्याची सवय त्याला लागणार नाही. हे हातमोजे इलास्टिक असलेले नको आहेत, तर तुम्हाला नाड्या असलेले हातमोजे मिळतात, ते तुम्हाला ऑनलाईन देखील मिळू शकतील. असे हातमोजे घाला की जे पटकन निघून जाणार नाहीत आणि या नाड्या त्याला त्रास देखील देणार नाही. तुम्हाला गाठ बांधून या व्यवस्थित फिट करता येतील. तसेच ब्रेस्ट आणि निपल्सचा भाग हा क्लीन ठेवा. काहींना तिथे फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते, त्यामुळे ब्रेस्ट फिडिंग झाल्यानंतर व्यवस्थित कोमट पाण्याने स्पंजिंग करून घ्या किंवा कोमट पाण्याने सुती फडक्याने पुसून व्यवस्थित करा. शक्यतो बाळ इतकं छान पितं की ते पूर्ण स्वच्छ होऊन जातं, ती गरज नसते. पण ज्यांना फंगल इन्फेक्शन किंवा कुठलं इन्फेक्शन होतं आहे असं जाणवतं आहे अशांनी तरी स्पंजिंग स्ट्रिक्टली करणं गरजेचं आहे. आपलं बाळ आपल्या घरात नवीन आहे आणि त्याला या वातावरणाची सवय नाही आहे, त्यामुळे घर स्वच्छ ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात बाळाची रूम, बाळाचे बेडशीट्स, बाळाचे कपडे हे व्यवस्थित आणि स्वच्छ असावे. कपडे उन्हात, कडकडीत उन्हात वाळवावे आणि मगच वापरावे. कडकडीत ऊन नाही मिळालं तर त्याच्यावर इस्त्री फिरवावी आणि मग ते बाळाला घालावे. म्हणजे कुठलंही इन्फेक्शन, कुठलेही बॅक्टेरिया जर असतील कपड्यांवर तर त्याचा संसर्ग या तान्ह्याला लगेच होणार नाही. तात्पर्य असं की कुठलाही संसर्ग, कुठल्याही अस्वच्छतेमुळे बाळ आजारी पडू नये आणि त्याचं वजन कमी होऊ नये, कारण वारंवार आजारी पडणाऱ्या बाळाचं वजन हे कमी असतं आणि म्हणूनच बाळाचं वजन कमी होऊ नये, ते व्यवस्थित मेंटेन राहावं, पर्यायाने ते पुढे वाढावं, यासाठी घरातला हायजीन, बाळाच्या रूमचा हायजीन, कपड्यांचा हायजीन, बाळाला वापरणाऱ्या प्रत्येक गोष्टीची स्वच्छता असणं तितकंच महत्त्वाचं आहे. अजून एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मैत्रिणींनो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. बाळाच्या वजनवाढीमध्ये आई खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच आईनं स्ट्रेस फ्री राहणं गरजेचं आहे. कारण तिला कुठलाही स्ट्रेस असेल, नवरा बायकोंची भांडणं झाली असतील किंवा घरात कुठलाही स्ट्रेस असेल तर तिचं लक्ष त्या ताणाकडे किंवा त्या तणावामध्ये ती जास्त असेल आणि मग बाळाला फिडिंग करण्याकडे दुर्लक्ष होऊ शकतं. तसेच स्ट्रेसमुळे आपलं दूध कमी होतं, दूध व्यवस्थित येत नाही आणि याचा इनडायरेक्टली बाळावर परिणाम होतो. बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, त्याला दूध कमी मिळतं. म्हणून आईनं स्ट्रेस फ्री राहणं, आनंदी राहणं हे खूप गरजेचं आहे. कारण डिलिव्हरीनंतर बऱ्याच जणींना पोस्टपार्टम डिप्रेशन होऊ शकतं. हे लगेच ओळखणं आणि त्यावर छान उपाय करणं म्हणजे आईलासुद्धा थोडासा वेळ मिळणं, फावला वेळ मिळणं, ज्याच्यामध्ये ती संगीत ऐकू शकते, थोडासा व्यायाम करू शकते, ज्यामुळे हॅप्पी हॉर्मोन्स रिलीज होतील आणि या हॅप्पी असण्यामुळे, आनंदी असण्यामुळे ती बाळाकडे अजून छान जास्त लक्ष देऊ शकेल. त्यामुळे घरातल्या इतर लोकांनी तिला स्वतःचा एक तास तरी मिळावा म्हणून प्रयत्न करणं, तिला हातभार लावणं, तिला मदत करणं, सपोर्ट करणं, तिचं म्हणणं ऐकून घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे बाळाला सांभाळण्याची, बाळाला शांत करण्याची जबाबदारी ही जितकी आईची आहे तितकीच घरातल्या इतर लोकांची आणि तितकीच त्याच्या बाबांची देखील आहे. या व्हिडिओचं तात्पर्य इतकंच की 0 ते 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फीड करणं, वारंवार दर 2 तासांनी ब्रेस्ट फीड करणं गरजेचं आहे. हे त्याच्या उत्तम वाढीसाठी आणि त्याचं वजन वाढण्यासाठी खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेले सप्लिमेंट्स, व्हिटॅमिन डीची औषधं, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन्स वेळेवर देणं हे देखील गरजेचं आहे. तसेच जर आईला व्यवस्थित पुरेसं दूध येत नसेल तर त्याला डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेलं फॉर्म्युला मिल्क देणं देखील गरजेचं आहे. आणि जर आईला कमी दूध येत असेल तर first breast feeding and then formula milk feeding.
हा जो सिक्वेन्स आहे हे लक्षात ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बाळाचं हायजीन, घरातलं हायजीन, त्याच्या सवयी, त्याच्या वापरातल्या गोष्टी स्वच्छ असणं, त्याची खेळणी स्वच्छ असणं, या गोष्टी त्याचं वजन कमी होऊ नये म्हणून इनडायरेक्टली लिंक्ड आहेत. आणि म्हणूनच दर 2 तासांनी जर ते उठत नसेल तर त्याला उठवण्याचा प्रयत्न करणं आणि जबरदस्तीने का होईना पण त्याला दूध पाजणं हे गरजेचं आहे. टाईमली फीडिंग गरजेचं आहे. तसेच आई डिप्रेशनमध्ये जाऊ नये आणि बाळाकडे तिचं दुर्लक्ष होऊ नये म्हणून घरातल्या इतरांनी देखील त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण बाळ हा खरं तर हा एक संपूर्ण घराने मिळून सांभाळण्याचा किंवा एक असं व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न आहे की जेणेकरून आई आणि इतर सगळ्यांनी त्याच्यात एकत्रित प्रयत्न करणं अपेक्षित आहे. बाळाचं वजन वाढावं म्हणून ब्रेस्टफीडिंग कसं केलं पाहिजे आणि आईचं दूध वाढावं म्हणून कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजे यासाठी खूप छान व्हिडिओ चॅनलवर आहेत, ते जाऊन नक्की बघा. तसेच तुम्हालाही काही टिप्स शेअर कराव्याशा वाटल्या ज्या इथे राहिलेल्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये अगदी निसंकोचपणे लिहा, म्हणजे इतर मैत्रिणींना त्याचा फायदा होईल आणि सगळ्यांना बाळाला छान घडवण्यासाठी, आपला भारत हा सुंदर, उज्ज्वल आणि सुदृढ बालक घडवण्यासाठी हा आपल्याकडून एक छोटासा प्रयत्न असेल. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल, युजफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त बाळंतिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान शास्त्रीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.